नेतृत्व की मजबूत आवाज है आदरणीय सुजात

दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस हे कमिटीला भारताच आणि वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसानंतर जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी कॉन्स्टिट्युशन समोर संविधानाच त्यांचं ड्राफ्ट समोर तेव्हा त्यांनी एक महत्वाचं भाषण दिलं होत आणि ती तारीख होती पंचवीस नोव्हेंबर नाईन्टीन फोर्टी नाईन आणि म्हणून पंचवीस नोव्हेंबर रोजी ज्या विषयांनी ज्या विचारांनी आणि ज्या विचारधारेने बाबासाहेबांनी संविधान केलं होतं त्या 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 विचारांना आणि आणि विचारधारेला सन्मान करण्यासाठी बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क वरती संविधान सन्मान महासभा येत आहे आणि मी आपल्या सर्वांना एवढं सांगतो की ह्याच्या वर्षा ह्याच्या पुढच्या प्रत्येक वर्षी वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कला इतक्या मोठ्या गर्दी इतक्या मोठ्या जाती इतक्या मोठ्या संख्येने दरवर्षी संविधान महासभा गे राहील आणि आपल्या सर्वांना <प्थाँगा> आणि हेच बोलत असताना बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये त्यांचे विजन मांडले होते विचार मांडले होते आणि तशी एक काळजी आणि पोटकिर्ती मांडली होती आणि बाबासाहेब म्हणले होते इट इज ऑर्डर

समाज आणि धर्म ठेवला तर आपण आपलं स्वातंत्र्य परिस्थिती आहे आपल्या सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की संविधान वाचवणं आणि देशाचं स्वातंत्र्य आणि देशाचे इंटरेस्ट हे जातीच्या धर्माच्या आणि जबाबीच्या पुढे ठेवण आता देशात पण काय तेव्हा आम्ही ओरडून ओलडून बोलून बोलून सांगत होतो की धर्मा धर्मामध्ये समाजी जमातीमध्ये जाती जातीमध्ये किड निर्माण करून भांडणं लावून दंगळ मारून सत्ता काम आणि दोन हजार चौदा जे घडले ते समजील दोन हजार पंचवीस ची स्थिती समजून घ्या दोन हजार पंचवीस मध्ये मराठा ओबीसी बंजारा वर्ष आदिवासी भंडार वर्सेस आदिवासी मराठवा वर्ष दौग माझ्या समाजामध्ये दंगली पेटवण्याचं काम भांडणं पेटवण्याचं काम हे भाजपने दुसऱ्या बघा परवा अरुणाचल प्रदेशची एक महिला होती अठरा तास तिला चायनामध्ये चायना एअरपोर्ट वरती चायनाच्या ऑथॉरिटी चायनाच्या सरकारनी तिला दाबून ठेवलं होतं का कारण ती अरुणाचल प्रदेशची होती आणि भारताचा पासपोर्ट वापरत होती आणि चायनाने म्हटलं की आम्ही अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग नाही मानत आणि अरुणाचल प्रदेशच्या लोकांना भारताचा पासपोर्ट दिलेला चायनाला नाही ही वस्तुस्थिती समजून घ्या एक महिन्यापूर्वी भारताचे माजी सरन्यायाधीश भूषण गोय यांचे पुतळा घडण्यात आले आणि यांच्याला पुतळ्यांना मारण्यात आल्या हे कुठे घडलं तर न्यूयॉर्कच्या टाइम्स स्क्वेअर मध्ये घडलं आणि आपण या दोन्ही घटनांचा अभ्यास करा मित्रांनो जेव्हा त्या अरुणाचल महिलेला सांगतात की तुमचा भारताचा पासपोर्ट चालत नाही आणि चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग म्हणत नाही आणि जेव्हा सर न्यायाधीश भूषण गवईंचे पुतळे जायला जातात आणि त्याच्या जा पुतळ्याला चपणा मानल्या जातात तेव्हा तो फक्त एका महिलेचा किंवा भूषण गवईंचा अपमान नाही तो एका आदिवासी महिलेचा आणि एका दलित माणसाचा अपमान नाहीये आहे तर तो भारताच्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे

आज चायना एखादा आणि म्हणून मी अमित शाह आणि नरेंद्र मोदींना आवाहन करतो की जर तुमची छाती परत चांगली असेल जर तुम्ही परत खंबीर निम्मा आणि चायनावरती ऍक्शन घेऊन दाखवा

पाच वाजून चायनाचे ऍप बंद चायनाला उत्तर द्यायचं असेल तर तात्तीने उत्तर द्यायला लागणार हे आपण समजून घ्या आणि दुसऱ्या बाजूला मोदी आणि अमित शहा हे एनआरआयच्या विरुद्ध आणि अमेरिकेत बसलेल्या एनआरआयच्या विरुद्ध ऍक्शन नाही येणार कारण हे हेच एनआरआय लोक आहेत जे भाजपला युएसए मध्ये अजून भरपूर पैसा लागत होता हे आपण दुसऱ्याला बघूया समजून घ्या आणि भारताला आणि अमेरिकेत गोष्टी बोलत असताना परवान एक रिपोर्ट आहे की तीन लाख तीस हजार डॉलर हे आरच्या अमरावू टेररिस्ट ऑर्गनायझेशननी मध्ये स्क्शन बॉक्स नावाचा एका कंपनीला दिले होते लॉबिंगसाठी आणि यूएसए मध्ये केशवगुंजी नावाचं ऑफिस उभं केलं आपण समजून घ्या आता मला एक प्रश्न सांगा जी संघटना जी कोणती रजिस्ट्रेशन नाहीये ज्याची कोणती नोंदणी नाहीये आणि भारताला संविधान मानत नाही ही संघटना तीन लाख तीस हजार डॉलर युएसए ला कसे पाठवते आणि जर इकडच्या सरकारकडे त्याची उत्तरं नसतील जर इकडच्या इन्कम टॅक्स डिपार्टमेंट कडे त्याची उत्तरं म्हणतील तर एक धोक्याची घंटा ही आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आणि ही धोक्याची घंटा वंचित बहुजन आघाडीने ओळखली होती म्हणून भारताच्या इतिहासामध्ये पहिला मोर्चा कोणी काढला असेल तर फक्त बहुजन मोर्चा काढताना आम्ही आर एस एस ला तो तो <पड़ी>। आगे आगे <पड़ी>। था था। तीन गिफ्ट द्यायला होतो पहिला गिफ्ट भारताचा ध्वज आपला तिरंगा आणि आमचं हे म्हणणं होतं तुम्ही तिरंगा मानत नाही आम्ही तुम्हाला तिरंगा गिफ्ट करतो आणि तुम्ही तुमच्या कार्यालयावरती तिरंगा लावा सुरू करा दुसरं आमचं गिफ्ट होत तुम्ही आणि संविधान म्हणत नाही आम्ही आमच्या वतीने तुम्हाला एक संविधानाला विस्फा देतो तुम्ही ते संविधान वाचा समजा आणि संविधानाच्या हिशोबाने चालत राहा हा आमचा दुसरा कायद्याला गिफ्ट होता आणि नोंदणी नसलेल्या संघटनेला आमचा तिसरा गिफ्ट होत पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट हे नोंदणी केली नाही हे महाराष्ट्र घ्या आणि तुम्हाला या पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतः रेजिस्टर करून पण आर एस एस चा माणूस आला नाही आणि आर एस एस चा खट्या माणसाने हे गिफ्ट स्वीकारलं नाही आणि त्याच्यावरून आम्हाला हे काम झालं की आर एस एस करायला ना नाकार देते आर तिरंगा लावायला नाही देते आणि आर संविधान माचायला आणि संविधान मारायला नाकार ना देते आणि जे संघटना या देशामध्ये संविधान मानत नाही स्वतःला रजिस्ट्रेशन करत नाही आणि स्वतःला तिरंगा फडकवण्याची हिम्मत करत नाही त्याला आम्ही दहशतवादी आणि टेररिस्ट ऑर्गनायझेशनच म्हणणार आणि आपला जो मोर्चा होता आपल्या मोर्चाची धास्ती आर एस एसनी घेतली आपल्या मोर्चाची धास्ती घेतली ना नाव घेतलं नाही आपलं असतील नाव घेतलं नाही आपलं पण मोल भागवतांनी बरोबर उत्तर दिलं आपल्याला आणि ते काय म्हणाले की आमची नोंदणी ही ब्रिटिश आमची स्थापना ही ब्रिटिश काळामध्ये झाली होती म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत नोंदणी करायची गरज नाही आणि झाली होती आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती तर मग या देशात पाहणार कशाला ब्रिटिशांना निघून जायचं होतं ना आहे म्हणून मी आरएसएस ला एक गोष्ट सांगतो की इस देश में रहना होगा तो संविधान मानना होगा बोला मनोहर बोल इस देश में रहना होगा इस देश में रहना होगा अगर इस देश में रहना होगा आणि दुसऱ्या बाजूला मोहन भागवत म्हणतात की आम्ही एक व्यक्तींची संघटना आहोत आम्ही एक व्यक्तींची संगठन असल्यामुळे आम्हाला रजिस्टर करायची गरज नाहीये आम्हाला नोंदणी करायची गरज नाहीये आणि म्हणून मला इकडच्या न्यायव्यवस्थेला एकच प्रश्न विचारायचा आहे की जर पाच लोक पाच व्यक्ती एकत्र येऊन एक संघटन बनवत असतील उदाहरण द्या तर मी आहे माझ्याबरोबर चेतनरालाईर आहे आहेत स्नेहताई सोनी आहे तै्यबबाई कपर आहेत शमीबाई पाटील आहेत आम्ही पाच लोक एकत्र आलो आम्ही एक संघटन बनवलं आणि आम्ही स्वतःला व्यक्तींच संघटन म्हणलं तर तुम्ही आम्हाला ऑटोमॅटिक रायफन देऊ देणार आहात का तुम्ही आम्हाला ऑटोमॅटिक वेपन्स देऊन देणार आहात का तुम्ही आम्हाला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये संघटन म्हणून देणार आहात का तुम्ही आम्हाला जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये चंदा

जर तुम्ही उमरांची मांजराची कुत्र्यांची पक्ष्यांची प्राण्यांची संघटना काढली तर ती तुम्हाला रजिस्टर करायची गरज नाही आणि म्हणून तुम्ही स्वतःला माणसात ते म्हणत असाल तर संविधानाप्रमाणे स्वतःला रजिस्टर करा एवढं एक गोष्ट सांगू आणि मित्रांनो म्हणून मी दरवेळेस म्हणत राहतो की या भारतामध्ये जर कोणी आर मला एसला शकणार असेल जर कोणी बीजेपीला हरू शकणार असेल आणि जर कोणी मनुवाद्याला अंगावर घेऊन त्याला फक्त आणि फक्त या देशात आंबेडकर अजून कोणाला आणि संविधानाचा सन्मान संविधानाचा दौरा करणार आणि संविधानाची बाजू घेऊन लढणार कोणता पक्ष पक्ष आहे तो फक्त एकच नेतो नंबर आणि वंजित भाऊजना कोणताही मुद्दा असो कोणत्याही आंदोलन असो म्हणजे आमचा एक आमदार खासदार नाही आमचा एक मंत्री नाही मंत्री आहे तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करण्यासाठी मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला घेराव घालून लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित बहुजन आघाडी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मुंबईमध्ये एसआरए च्या विरुद्ध मोर्चा आघाडीचा विरुद्ध मोर्चा आढावा प्रदूषणाचा विरुद्ध मोर्चा आघाडी

बाळासाहेब औरंगजेबच्या मौदावरती गेले तुमच्या मध्ये हिंद आमचं विरुद्ध बाळासाहेबांचा औरंगाबादच्या मौदा फोटो काढते <adulthood> आणि काय झाले की बाळासाहेबांना तो औरंगजेबाला फोटो फोटो पुढे काढते या कट्ट लोकांना या धर्मांच्या लोकांना मला एकच फोटो आठवण करत द्यायचे लोक आठवा

संघवादी आणि जनता पार्टी आणि ज्या संघविरोधी विचारांच्या वृत्ती आहेत त्यांच्यावर तडाटोडलेल्या आहेत आणि नक्कीच इथे आलेले तमाम महाराष्ट्रातले सैनिक संविधानवादी